सध्या एक ठाणेकर मराठी तरुण इंग्रजी बुकस्टॉलवर धुमाकूळ घालतोय. Sudeep Nagarkar असं त्याचं नाव आहे. त्यानं गेल्या 3 वर्षात 3 इंग्रजी कादंबऱ्या लिहिल्या आणि त्या तरुणांमध्ये प्रचंड लोकप्रियही झाल्या. सध्या त्याची it started with friend request ही कादंबरी गाजतीये. मुळात इलेक्ट्रॉनिक इंजिनिअरिंगचा विद्यार्थी असलेल्या सुदीपला डायरी लिहिण्याची सवय. आपल्या कॉलेजच्या सगळ्या आठवणी त्यानं लिहून ठेवल्या. त्यावरच आधारित असलेल्या 3 कादंबऱ्या सध्या वाचकांना आकर्षित करतायत. 2011 मध्ये त्यानं फ्यू थिंग्ज लेफ्ट अनसेड ही पहिली कादंबरी लिहिली. तिच्या तब्बल 2 लाख आवृत्त्या विकल्या गेल्या. त्यानंतर गेल्या वर्षी जुलैमध्ये आलेल्या that's the way we met या कादंबरीच्याही 75,000च्या वर आवृत्त्या विकल्या गेल्या. तिसऱ्या it started with friend request या कादंबरीच्या 5,000 प्रति 2 आठवड्यात विकल्या गेल्या. निल्सन बुक स्कॅनच्या अहवालानुसार ही सध्या 7व्या क्रमांकाची बेस्ट सेलर कादंबरी ठरतीये. सुदीपच्या या यशाविषयीच आपण थेट त्याच्याशी बोलणार आहोत. Sudeep Nagarkar आपल्याबरोबर आहेत. सुदीप, सर्वप्रथम Zee24 शी बोलण्यासाठी तुझं स्वागत आहे आणि त्याचबरोबर अभिनंदन तुझ्या या यशासाठी.
Thank you, thank you.
सर्वसाधारणपणे सुदीप, मराठी माणसाला इंग्रजीची भीती वाटते. मराठी माणूस इंग्रजीत लिहितो याचे सन्माननीय अपवाद वगळले तर कोणी नाही. इंग्रजीत लिहावं असं तुम्हाला का वाटलं?
माझं लहानपणापासून सगळं शिक्षण जे आहे ते इंग्लिश मीडियममध्येच झालं होतं, कॉन्व्हेंटमध्ये झालं होतं. मी ठाण्याच्या सेंट जॉन शाळेमध्ये शिकलो होतो. त्याच्यामुळे विचार करण्याची जी क्षमता आहे ती मला बेसिक इंग्लिशमध्येच यायची. आणि त्याच्यानंतर पण माझं इंजिनिअरिंग आणि आता मॅनेजमेंट स्टडीज सगळं इंग्लिशमध्येच होतं. त्याच्यामुळे असं काही म्हणजे जी बेसिक आपलं विचार करण्याचं जे आहे ते इंग्लिशमध्येच होतं. त्याच्यामुळे असं काही मराठीतून लिहावंसं असं कधी वाटलं नाही.
नक्की. लिहिताना कोणी इंग्रजी लेखकाचं रोल मॉडेल होतं की तुम्ही स्वतःच्या शैलीत लिहित गेलात?
नाही, म्हणजे खरं म्हणायला गेलं तर असं मी कधी विचार केला नव्हता की मी कधी पुस्तक लिहीन, की ज्याच्यामुळे मी डिप्रेशनमध्ये जात होतो आणि त्या टाईमला मी पर्सनल डायरी लिहायचो. आणि ती पर्सनल डायरी जी आहे ती माझ्या एका मित्राने वाचली आणि त्यांनी मला सांगितलं की तू ह्या पर्सनल डायरीचं तुझं पुस्तक पब्लिश का नाही करत. तर मला आधी असं म्हणजे एवढं सिरियसली वाटलं नाही की म्हणजे असं मी करू शकतो, कारण माझा असं कोणी सपोर्ट नव्हतं आणि असा कोणी गॉडफादरही नव्हता. त्याच्यामुळे मग मी पण तरीसुद्धा त्याला एक ट्राय दिला. मी भरपूरशा पब्लिशर्सकडे गेलो, पण कोणी तसं मला उभं केलं नाही.
बरं.
म्हणजे त्यांचं असं हे होतं की तुमची स्टोरी खूप रिअल आहे आणि त्याच्यामुळे ते लोकांना आवडेल की नाही आवडेल आम्ही सांगू नाही शकत.
बरं.
पण नंतर रँडम हाऊस इंडियानी ते पब्लिश केलं आणि त्याचा सेल खूप चांगला झाला आणि हळूहळू मला रायटिंगमध्ये इंटरेस्ट वाढू लागला. आणि आता तिसरं जे पुस्तक आहे it started with a friend request, ती माझ्या मित्राची खरी स्टोरी आहे.
बरं. नक्की. ग्लोबलायझेशनमध्ये प्रवेश केल्यानंतरच्या पिढीचे तुम्ही एक प्रतिनिधी आहात. एक प्रकारे तुम्ही ग्लोबलाइज भारताचे नागरिक आहात. जागतिकीकरण आणि तुमची लेखक म्हणून जडणघडण यात काही समान धागे आहेत असं वाटतं?
आजकालची जी जनरेशन आहे त्यांनी आपले भरपूरसे असे मुद्दे आहेत ते समोर मांडले पाहिजेत मला असं वाटतं. आणि म्हणजे आजकालची जी जनरेशन आहे ती ग्लोबलायझेशन म्हणा किंवा आजचे जे यूथचे प्रॉब्लेम्स आहेत ते प्रॉब्लेम्स समोर येत नाही आहेत आणि त्याच्यामुळे असे फारशा गोष्टी आहेत ज्याच्यामध्ये आजच्या जनरेशनला प्रॉब्लेम्स होत आहेत. मी माझ्या पुस्तकातून असे काही पॉझिटिव्ह मुद्दे मांडलेले आहेत. जसं आज आपण बघितलं तर आजकाल आपण फ्रेंडशिप आणि फ्रेंड्सला आपण फेसबुकवरूनच काउंट करायला लागलेलो आहोत. म्हणजे आज आपल्या फेसबुकवर किती फ्रेंड्स आहेत त्याच्याने आपण ठरवतो की आपल्या आयुष्यात किती फ्रेंड्स आहेत, पण खरी गोष्ट तशी नाही आहे. म्हणजे खरोखर जेव्हा तुम्हाला कुठल्या मित्राची गरज असेल तेव्हा तो तुमच्या गरजेला येणार आहे का, तुमच्या मदतीला येणार आहे का, ते खरं तर इम्पॉर्टंट आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अजून एक पुस्तकातून हे आलंय की आजकालच्या ज्या मुली आहेत ते आज कॉर्पोरेट प्रेशरमुळे एवढ्या टेन्शनमध्ये असतात आणि त्याच्याने त्यांच्या वैयक्तिक लाईफमध्ये खूप सारे बदल होतात आणि त्याच्यामुळे त्यांची पर्सनल लाईफ मागे राहून जाते करिअरमुळे. तर ठीक आहे, करिअर वगैरे is important, पण त्याचा फारसा तुमच्या आयुष्यावर इफेक्ट होऊन दिला नाही पाहिजे तुम्ही, असं मला वाटतं.
नक्कीच खूप महत्वाचं आहे जे तुम्ही सांगता आहात. पण तुमचे जे विषय असतात मुळात जसं तुम्हाला काही पब्लिशर्सने सांगितलं खूप रिअल आहेत, यावर तुम्हाला लिहावंसं का वाटलं? नेमकं कशासाठी आणि कुणासाठी लिहिता?
पहिले जे 2 पुस्तकं होती तिथं माझी स्वतःचेच रिअल एक्सपिरियन्सेस होते जे मी माझ्या आयुष्यात फेस केलं होतं. मी ब्रेकअपमधून गेलो होतो आणि त्या टाईमला मला त्या डिप्रेशनमधून, त्या फ्रस्ट्रेशनमधून बाहेर यायचं होतं, त्याच्यामुळे मी ते पुस्तक लिहिलं होतं. त्याच्यानंतर त्याला खूप चांगला प्रतिसाद मिळाला आणि त्याच्यामुळेच मी दुसरं पुस्तकसुद्धा पब्लिश केलं, that's the way we met, आणि त्यालासुद्धा चांगला रिस्पॉन्स मिळाला. बेसिकली मला माझ्या पुस्तकातून हे सांगायचं आहे की अशा फारशा घटना होतात आपल्या आयुष्यामध्ये जेव्हा आपण खचतो आणि डिप्रेशनमध्ये जातो. कदाचित काही लोक इंजिनिअरिंगमध्ये त्यांना ड्रॉप लागतो किंवा आजकालचे 10वी 12वीतले पण जर आपण एक्सपिरियन्सेस घेतले तर आजकाल आपल्याला सुसाईडचे केवढे मुद्दे दिसतात. तर ह्यामध्ये पालकांचाही जर तेवढा दोष असला तरी त्या मुलांचाही तेवढाच आहे, कारण ती जी गॅप आहे ती गॅप वाढत चाललेली आहे. तर ह्या गोष्टी न होता आपण म्हणजे स्वतःला मोटिवेट केलं पाहिजे. कोणी दुसऱ्यांनी येऊन आपल्या सांगण्यापेक्षा कोणीतरी तुम्ही म्हणजे तुम्ही तुमच्यातून जर त्या भावना आणल्या की नाही मला करून दाखवायचं आहे तर त्या गोष्टी समोर येतात. आणि ह्या सगळ्या गोष्टी मी पॉझिटिव्ह मुद्दे जे आहेत ते माझ्या पुस्तकातून मांडलेले आहे लव्ह स्टोरीतून.
आणि म्हणूनच ते इतक्या सगळ्यांना अपील झालेले आहेत असं म्हणावं लागेल. सुदीप, पुढच्या वाटचालीसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आहेत झी मीडियाकडून आणि त्याचबरोबर आमच्याशी बोलला, तुमच्या भावना शेअर केल्या त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
Zee 24 तास एक पाऊल पुढे.